धन्य आपुली मायभू शिव शंभू जेथे जाहला, भाग्य आपुले थोर ऐसा शंभू राजा लाभला. ऐसा माझा शंभू राजा डौले जो सिंहापरी, स्वराज्य आपुले रक्षिले माया करी पित्यापरी. धगधगे अंगार जैसा तेजोमय ज्वाला जशी, जडले नाते शंभूचे जणू तळपत्या तलवारीशी. कुशाग्र बुद्धी वेद विद्या भाषा अनेक जाणीजो, निष्णात शस्त्र युद्धासवे काव्यात रमणे ही जाणीजो. अभेद्य ऐसा दुर्ग जणू रुद्रासम शंभू भासतो, शौर्य ऐसे बाहु माझी जबडा वाघाचा फाडतो. धर्मासाठी सोसल्या यमयातना देहावरी, शंभू शत्रूला नमेना मृत्यू उभा जरी सामोरी. मरणयातना किती साहल्या, मरणयातना किती साहल्या, डोळे जिव्हा जरी काढली, रक्तात न्हाले शंभू राजे, धर्माची साथ परी न सोडली. पवित्र भीमा इंद्रायणी, पवित्र भीमा इंद्रायणी, इथली माती दगडही बोलतो, शूरवीर अमुचा शंभू राजा छावा शिवरायांचा शोभतो. ऐसा माझा शंभू राजा, ऐसा माझा शंभू राजा, धैर्यशील मृत्युंजय, सह्याद्रीच्या कणाकणात नाद घोष शंभू जय, सह्याद्रीच्या कणाकणात नाद घोष शंभू जय.